पोलिसांनी समज देऊन सोडल्यानंतर क्रांती चौक ठाण्याजवळ तरुणाचा मित्रांकडूनच खून. संसार नगर भागातील घटना, चार जणांवर गुन्हा दाखल. पंचांना लात मारणारा राक्षे मैदान सोडणारा महेंद्र गायकवाड निलंबित. अंतिम सामन्यात एका एका गुणावर आक्षेप घेऊन गायकवाडची माघार. हत्या करणाऱ्यांची पाठराखण करणारे जातीयवादी वैभवी सरपंच देशमुख कुटुंबीय नामदेव शास्त्रींना भेटले. हिंदीमध्ये बोलायची गरज काय? मराठी भाषा भाषेचा अभिमान बाळगा, राज ठाकरे. पुण्यात तिसऱ्या विश्व मराठी संमेलनात मान्यवरांची हजेरी. सापुतारा घाटामध्ये बस दोनशे फूट दरीत कोसळून पाच जण ठार तर पंचेचाळीस जण गंभीर जखमी. सर्व भाविक मध्य प्रदेशातील त्र्यंबकेश्वरवरून द्वारकेला जाताना अपघात. गणपत गायकवाडचा मुलगा वर्षापासून फरार. पोलीस ठाण्यात गोळीबार प्रकरणाला एक वर्ष पूर्ण. आरोपीला व्हीआयपी ट्रीटमेंटचा केला आरोप. अडचणीत कोणतीही अपेक्षा न ठेवता तुमच्याबरोबर कुटुंबच असते, सचिन. ड्रेसिंग रूम मध्ये कोट्यवधी भारतीय हे माझे कुटुंबच असल्याचे केले प्रतिदान. कधीही एन्काउंटर होऊ शकतो या धास्तीने शरण शरण आलेला कुख्यात नक्षली मोरक्या गिरीधरने सांगितले वास्तव आयुष्य. सहा वाजेनंतर झालेल्या मतदानाचे व्हिडिओ द्या, हायकोर्टाची निवडणूक आयोगाला नोटीस, तर दोन आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश. महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. अंबरनाथ येथे तरुणीची धारदार शस्त्राने हत्या, मांजरे येथे महिलेवर बलात्कार. दोषी आढळल्यास पंचावरही कारवाई केली जाणार, कुस्तीगीर संघाच्या कार्याध्यक्षांचा इशारा. म्हणाले, कुस्तीगीर संघाने नियम बांधलेला. विधानसभा निवडणुकीत शिर्डीत बोगस मतदान, एकाच इमारतीत सात हजार मतदान, राहुल गांधींनी लोकसभेत केला दावा. कुस्तीच्या स्पर्धेत मारहाण करणे योग्य नाही, न्याय मागताना संयम बाळगावा, शिवराजच्या कृतीवर अजित पवारांचा सल्ला. नामदेव शास्त्रींच्या वक्तव्याने भावना दुखावल्या, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, मराठा समाजाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन.
गाडीचा हप्ता चुकवल्याने कर्जदाराच्या मुलाचे अपहरण, डांबून ठेवत दहा हजारांच्या खंडणीची मागणी, बँकेच्या तीन अधिकाऱ्यांवर सोलापुरात गुन्हा दाखल. शिवराज राक्षेने गोळ्या घातल्या पाहिजे होत्या, दहा सेकंदात त्याचे आयुष्य उद्ध्वस्त करणे योग्य नाही, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचं मत. निलंबनानंतर शिवराज राक्षेची प्रतिक्रिया, म्हणाला पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळे खेळाडूवर अन्याय होत असेल तर त्यांच्यावरही आक्षेप घ्यायला हवा. उस्ताद गुलाम रसूल संगीत महोत्सव परभणीत आठ फेब्रुवारी पासून आयोजन, दिग्गज कलावंतांना ऐकण्याची पर्वणी, देवगिरी प्रतिष्ठानचा पुढाकार. मुंबई हायकोर्टाची निवडणूक आयोगाला नोटीस, दीडशे मतदारसंघात जवळपास वीस ते पंचवीस हजार मतदार वाढले, संजय राऊतांचा दावा. कोथरूडमधील वाहतूक कोंडी सोडवणार, आठशे सत्तर कोटींच्या रस्ते विकास प्रकल्पासाठी राज्य सरकारकडून दीडशे कोटी निधी मिळणार.